नाशिकच्या येवल्यामध्ये महिलांनी हातचालाकी करत तरुणाच्या बॅगेतील एक लाख एकोणपन्नास हजार रुपये लंपास केल्याची घटना येवल्यातील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये घडली आहे. शेतीच्या कामासाठी हा तरुण पैसे काढण्यासाठी आला होता. या तरुणावर पाळत ठेवत या दोन महिलांनी बँकेमधूनच ही चोरी केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये देखील कैद झाला आहे. अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील धुळगाव येथील तरुण शुभम दत्तात्रय बोडखे हा स्टेट बँक ऑफ इंडिया येवला शाखेत पैसे काढण्यासाठी आला होता. यावेळी त्याने एक लाख एकोणपन्नास हजार रुपये आपल्या खात्यातून काढून आपल्या आईच्या खात्यात टाकण्यासाठी पुन्हा कॅश काउंटरवर गेला. कॅश काउंटरवर उभा असताना पाठीमागून सलवार कुर्ता घातलेल्या दोन महिलांनी हातचालाकी करत शुभमच्या बॅगेवर ओढणी टाकली व हातोहात बॅगेतील एक लाख एकोणपन्नास हजार रुपयांची रक्कम काही क्षणात लंपास केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून येवला शहर पोलीस ठाण्यात या दोन अज्ञात महिलांविरोधात तक्रार देण्यात आली आहे. येवला शहर पोलीस आता सीसीटीव्हीच्या आधारे या महिलांचा शोध घेत आहे.